काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दिनकर नलवडे.
दिनकर नलवडे साहेब. अच्छा, गाव?
रेठरे.
रेठरे. तुम्ही आमच्याकडून, संस्थेकडून ANTOX-D आणि ANTOX-TEA असे हे दोन प्रोडक्ट घेतले होते, बरोबर आहे ना?
हं. हं. बरोबर.
अं, काय तुम्हाला त्रास होता?
मला शुगर.
शुगर होती तुम्हाला?
लगेच त्रास, पायात जळजळ.
अ, पायात जळजळ, लघवीचा त्रास. ओके. शुगर साधारण किती होती तुम्ही आमचं औषध घेण्यापूर्वी?
पंधरा दोनशे वीस होती.
दोनशे वीस होते.
हं.
आणि किती महिने आमचा हा डी एन टी वापरला तुम्ही?
एकच घेतला.
एकच महिन्याचा कोर्स केला. आणि आज परिस्थिती काय आहे?
आज आले, शुगर नॉर्मल झाले.
नॉर्मल झालेली आहे.
शुगर नॉर्मल.
आणि शुगर होती त्यावेळेला डॉक्टरांनी गोळी किती होती तुम्हाला?
मला अडीच एम जी दिली.
ओके. आणि एक महिन्यानंतर ज्याला रिपोर्ट डॉक्टरांना तुम्ही दाखवला आपल्या प्रोडक्टच्या वापरानंतर?
नाही, आठ आठ दहा दिवसांनी परत मी हे केली.
चेक केली.
केलं.
मग आता तुम्हाला गोळी किती आहे?
मला आता गोळी एक एम जी.
म्हणजे अडीच एम जीची एक एम जीवर आणली डॉक्टरांनी. ओके. बाकी तुम्हाला जे काय त्रास होत होते त्यापैकी नाईंटी पर्सेंट त्रास तर कमी आले.
हो, त्रास कमी आला आहे माझा, मग फक्त पायात जळजळ तेवढं राहिले.
तेवढी किरकोळ आहे. चालतं, तीन महिन्याचा कोर्स तुम्ही कंटिन्यू करा. आता आज तुम्ही ऑफिसमध्ये परत प्रोडक्ट न्यायला आलेले आहात.
हो.
ठीक आहे. समर्थ संस्थेचे हे जे अभियान आहे, व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती अभियान, आणि त्यात तुम्हाला जो प्रोडक्ट दिला गेला त्याच्याशी तुम्ही खुश आहात का?
आहे की.
ठीक आहे, ठीक आहे. अशीच माहिती इतरांनाही तुम्ही द्या आणि अ, लोक जे आपल्या जवळ कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांनाही जर ही अडचण असेल, त्रास असेल, त्यांनाही वाचवण्यासाठी आमच्या संस्थेला सहकार्य करा. धन्यवाद.